So good morning or good afternoon or good evening, कधी बघताय तुम्ही व्हिडिओ हा माहीत नाही मला. तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे forms input handling and simple validations. तर फॉर्म हँडलिंग म्हणजे काय, बेसिकली युजरकडून एखादी माहिती आपण घेतो आणि सबमिटच्या क्लिकला ती माहिती आपण चेक करतो, व्हॅलिडेट करतो की ती माहिती बरोबर आहे की नाही, त्याने कॅरेक्टर बरोबर टाकलं की नाही, युजरने इनपुट डेटा बरोबर घेतलेला आहे की नाही, सर्व काही सगळं इव्हेंट लिस्नरने हँडल करणे म्हणजे form input handling and simple validation आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे. तर पहिल्यांदा मी तर काय करतो की zero zero one dot H T M एलची एक फाईल घेतो. एच टी एम एलच्या फाईलमध्ये मी काय लिहिणार आहे, स्निपेट लिहिणार आहे. स्निपेट घेतल्यानंतर बॉयलर प्लेट म्हणतो ना आपण त्याला, स्निपेट असं थोडक्यात माझी भाषा आहे ती. इनपुटमध्ये आता इनपुटमध्ये काय काय लागतं आहे यात आपण आत्ता टाईप टाईप कोणता आहे आमचा टेक्स्ट आहे आणि I D मला द्यायची आता त्याला नेम. नेक्स्ट काय आहे की प्लेस होल्डर. प्लेस होल्डर म्हणजे काय आहे, प्लेस होल्डर म्हणजे युजरने इनपुट टाकायच्या आत, फॉर्म भरायच्या आत तिथं काहीतरी दिसलं पाहिजे त्या बॉक्समध्ये. तर इथं तुझं नाव टाक बाबा, एंटर नेम. नेक्स्ट काय आपण काय घेतो, एक पॅराग्राफ घेऊ. पॅराग्राफ का म्हण की यात जो डेटा तो भरेल तो पॅराग्राफमध्ये दिसला पाहिजे, त्यासाठी आपण एक पॅराग्राफ घेऊ. त्याला आपण काय देऊ, I D preview preview म्हणून. आता नेक्स्ट काय करू, स्क्रिप्टमध्ये ॲक्सेस करू, document dot get element by I D, त्याला आपण काय नाव देऊ, नेम, डबल कोटमध्ये नेम दिलं. आता त्याच्याला मला काय करायचं आहे, या इनपुट फोल्ड फील्डला मला एक इव्हेंट लिस्नर ॲड करायचा आहे. कोणता इव्हेंट लिस्नर ॲड करायचा आहे, इनपुट फील्डचा. तर इनपुट फील्डचा हा जो लिस्नर आहे, तर इव्हेंट लिस्नर काय की दोन पॅरामीटर घेतो, एक कोणता इव्हेंट अप्लाय करायचा आणि दुसरं की कोणतं त्याचं बिहेवियर कसं असणार आहे, त्याचं फंक्शन ॲज आपण पॅरामीटर आपण पाठवणार, आर्ग्युमेंट म्हणून पाठवणार आहे. नेक्स्ट काय केलं आपण, ॲनोनिमस फंक्शन, ॲरो फंक्शन घेतलं. आता ब्राउझर काहीतरी प्रॉपर्टी रिसीव्ह करतो, ते आपण एका व्हेरिएबलमध्ये घेतल्या त्या फंक्शनच्या. आता त्यात काय केलं आपण, त्या फंक्शनमध्ये document dot get element by I D, get element by I D. आता त्यात काय आपण दिलं, हा जो पॅराग्राफ घेतला आहे ना तो पॅरामीटर आपण यात टाकला प्रिव्ह्यू, प्रिव्ह्यू नावाच्या आय डीनं मला ते एलिमेंट. त्यात आपण काय केलं, त्याचं जे इनर टेक्स्ट आहे, इनर टेक्स्ट म्हणजे आता त्याचा नल आहे, तर इनर टेक्स्टमध्ये आपण काय दिलं? टायपिंग, हे हार्ड कोड व्हॅल्यू दिली आपण. आणि प्लस प्लसमध्ये काय दिलं? ई डॉट ई म्हणजे हा पॅरामीटर रिसिव्ह केला आहे तो तो त्याचं टार्गेट, टार्गेटमधली व्हॅल्यू. आता आता हे फंक्शन काय करतं बेसिक, की ह्या ह्या ज्या आपण एच टी एम एलमध्ये इनपुट लिहिला आहे ना, हा ज्या इनपुटमध्ये आपण काही व्हॅल्यू जरी आपण टाईप केली कीबोर्डची, ती सगळी व्हॅल्यू ह्या हा जो इव्हेंट लिस्नर आपण ॲड केला आहे ना इनपुट नावाचा, ह्याचं कामच आहे की एक पॅरामीटर रिसीव्ह कर, त्यात सगळं ते जे पण काय आपण त्याला अप्लाय करेल ते सगळं आर्ग्युमेंट म्हणून घे आणि ॲज अ पॅरामीटर म्हणून रिसीव्ह कर. आता ह्या ईमध्ये ब्राउझरचं बिहेवियर असतं. ब्राउझरचं बिहेवियर म्हणजे काय की जसे की त्याच्यात त्याच्या टार्गेट व्हॅल्यू झाल्या, जसं प्री इव्हेंट डिफॉल्ट झालं, अजून भरपूर आहेत. जसं की माझं जर इव्हेंट लिस्निंगचं जर लेक्चर बघितलं असेल तर ते तुम्हाला कळेल. आता मी हा जो कोड आहे तो लाईव्ह करतो. लाईव्ह केल्यानंतर इथं आला एंटर your name, आला O M K A R Patil zero zero seven झालं. ज्यावेळेस तुम्ही हे जर नोटीस केलं असेल, रिफ्रेश केलं तरी त्याचा व्हॅल्यू येत नाही. म्हणजे हे जे तुमचं जे डॉक्युमेंट डॉट हे फंक्शन आपण लिहिलं नाही आत, हा तुमचा इव्हेंट ट्रिगरच झालेला नाही. ज्यावरती तुम्ही इथं क्लिक करताय आणि इथं काय टाकलं एक दोन तीन चार, इनपुट फील्डवरती काहीतरी तुम्ही टाईप करताय ना, त्यावेळेस तुमचा ब्राउझर ऑटोमॅटिकली बिहेवियर करतो, त्याला इव्हेंट ऑटोमॅटिकली ट्रिगर होत आहेत. एक एक कीबोर्डचं लेटर दाबलं की खाली एक लेटर प्रेस होतं आहे, परत सहा दाबलं की सहा प्रेस होतं आहे, काही दाबा तुम्ही ते प्रेस होतं आहे. आता याच्यावरती आपण थोडे थोडे व्हॅलिडेशन्स लावणार आहे. आता तर आपण त्याचा प्रॉपर्टी घ्यायची कशी ते आपण बघितलं. नेक्स्ट आपण सबमिट, पहिल्यांदा तर सबमिट इव्हेंट आपण बघूया. Zero zero two dot H T M L snippet घेतलं, सबमिट इव्हेंटमध्ये फॉर्म घेतला, त्याची I D I D काय दिली आपण माय फॉर्म, त्यात एक इनपुट फील्ड घेतो मी, त्याला आपण I D दिली सिटी, त्याला आपण आपण सिटी विचारू त्याची. आता टेक्स्ट काय आपण तो टे टायचा टाईप आपण टेक्स्टच ठेवू. नेक्स्ट एक बटन घेऊ ज्याच्यावरती तुम्ही सबमिट इव्हेंट अप्लाय करणार आहे, टाईप सबमिट.
आणि त्या बटनचं व्हॅल्यू पण सबमिट ठेवू. आता स्क्रिप्टमध्ये जे एसचा आपला code document dot get element by I D. आता आय डीमध्ये आपण काय पास करणार आहे, माय फॉर्म, कारण की हा अख्खा फॉर्म मला पाहिजे. आता त्याच्या त्या फॉर्मवरती ॲड इव्हेंट लिस्निंग करायचं आहे. कोणता इव्हेंट लिस्निंग ॲड करायचं आहे मला, सबमिट. आणि नेक्स्ट काय आहे की फंक्शन, त्याला एक पॅरामीटर रिसिव्ह करणार, ॲरो फंक्शन, आणि त्याचा ब्लॉक चालू. आता मला काय करायचं आहे, E dot pre event default, म्हणजे तुमचं सबमिटच्या ह्याला पेज रिफ्रेश होणार नाही, पेज not reloaded. Comment टाकणं चांगली सवय आहे. आणि अलर्ट बॉक्स देऊ, अलर्ट बॉक्सला फॉर्म सबमिटेड. सेव्ह केल्यानंतर पोर्ट, जुना पोर्ट मी बंद करतो आणि नवीन पोर्टवरती चालू करतो. आता याला मी काहीतरी टाकतो व्हॅल्यू, आला फॉर्म सबमिटेड. पण तुम्ही जर लक्ष नोटीस केलं असेल तर सबमिटच्याला हे जे पेज रिफ्रेशचे पेज आहे ना ते लोडच होत नाही आहे का, पेज रिफ्रेश होत नाही, याला म्हणतात सबमिट इव्हेंट. तर सिम्पल व्हॅलिडेशन्स आपण लावूया. <coughs> Sorry, zero zero three dot H T M L. पहिला तर एच टी एम एलचा कोड लिहू सगळा आणि नेक्स्ट स्क्रिप्टकडे जाऊ. स्क्रिप्ट या बघूया, जर मला वाटत नाही फॉर्म घेऊ, त्याला आपण I D देऊ फॉर्मच म्हणून. सो नेक्स्ट काय घेतो, इनपुट. इनपुटमध्ये काय घेऊ, त्याचा I D, I डीला काय देऊ, युजर नेम. सो त्याचा प्लेस होल्डर, प्लेस होल्डरला काय देऊया, युजर नेमच देऊ, म्हणजे बरं पडेल. नेक्स्ट काय आहे की त्याचा ईमेल, ईमेल ईमेल घ्यायचा आहे. ईमेलमध्ये बघू, ईमेल नको, स्मॉलमध्ये मला काय पाहिजे, एक I D. त्या आय डीमध्ये युजर म्हणजे एरर मेसेज आहे हा, स्मॉल म्हणजे एरर मेसेज.
त्याचा style colour red, colour red. त्याला आत्ता आपण नलच ठेवू, कारण की आपण ते सगळं JavaScript स्क्रिप्ट टॅगमध्ये आपण हँडल करणार आहे. Break break. Next आहे इनपुट, त्याचा टाईप असणार आहे ईमेल, जसं तुम्हाला सांगितलं मी. आणि त्याची I D काय देऊ, ईमेलच, नाहीतर टाईप ईमेल नको, ते आपोआप व्हॅलिडेशन लागतं. टाईप त्याचा टेक्स्ट देऊ आणि त्याची I D email देऊ आणि त्याचा प्लेस होल्डर जो आहे तो ईमेल देऊ. हां, असं व्हॅलिडेशन लावूया, बघूया, ट्राय करूया. परत स्मॉलमध्ये I D I D दिली मी, email error, E M A I L E R R, आणि स्टाईल त्याचा देऊ कलर रेड. नेक्स्ट काय करू, बी आर ब्रेक ब्रेक. <coughs> दोन लाईन सोडल्यानंतर बटन घेऊ, त्याचा टाईप देऊ सबमिट आणि त्याचं टेक्स्ट जे आहे ते पण सबमिटच ठेवू. सेव्ह करतो. आता आपण आहे ना जे एसचं सिम्पल व्हॅलिडेशन बघूया. मला वाटतं सेपरेटच कोड लिहिलेला जरा बरं पडेल इंडस्ट्रीच्यानुसार. आता यात कसं कसं लिहायचं, पहिलं तर document dot get element element by I D, त्याला आपण फॉर्म पाठवणार आहे. त्या फॉर्मवरती मला एक इव्हेंट लिस्नर करायचा आहे, ॲड इव्हेंट लिस्नर. तर ॲड इव्हेंट लिस्नरला कोणता इव्हेंट, सबमिट, कारण की त्यात एक सबमिट बटन आहे. त्या सबमिटच्या बटनला त्या फॉर्मचा सगळा डेटा आपोआप घेतं. हा तर खासियत आहे त्या इव्हेंटची. ॲरो फंक्शन वापरलं. आता E dot pre event default. Next काय केलं आपण, let user name is equal to user name is equal to document. आता मला ते ॲक्सेस करायचे आहे सगळे, dot get element by I D. आता I D आपण काय दिलं डबल कोटमध्ये, युजर नेम. आता त्या आय डीला मला काय पाहिजे, त्याची व्हॅल्यू.
dot value आणि डॉट ट्रिम. ट्रिम म्हणजे काय फंक्शन आहे की तुमचे जे व्हाईट स्पेसेस पडतात ना ते आपण ट्रिम करून डायरेक्ट ट्रिम हे फंक्शन त्यासाठी वापरतात. Let email is equal to document dot get element by I D, त्याला आपण ईमेल, त्याची पण आपल्याला सेम पाहिजे व्हॅल्यू आणि dot trim, same same function केलं. नेक्स्ट फंक्शन बुलियन व्हॅल्यू पाहिजे, व्हॅलिड असेल तर true is equal to true. आता व्हॅलिडेशन लावूया आपण. इफ जो तुमचा युजर नेम आलेला युजर नेम आहे, युजर नेम त्याची जी लेंथ आहे, आपण <clears throat> तुम्हाला स्ट्रिंग जर माहीत असेल तर सोपं आहे ते. आलेले लेंथ जर तीनपेक्षा कमी असेल तर आत जा. आता काय करायचं आपल्याला, ते एरर मेसेज आहेत ना ते शो करायचे आहेत. Document dot get element by I D, आत्ता I D याची कोणाची, युजर एरर, डबल कोटमध्ये युजर एरर, त्याचं जे इनर टेक्स्ट आहे त्याला आपण ॲप्लाय करूया डबल कोटमध्ये user name must be user name must be at least three three characters. Next काय केले, valid is equal to false. इथंच आपण त्याची बुलियन व्हॅल्यू चेक केली. आता एल्स ब्लॉकमध्ये एल्स ब्लॉकमध्ये काय टाकायचं, एल्स ब्लॉकमध्ये document dot get element by I D, त्याचा यूज युजर एरर हां सेमच आहे, इनर टेक्स्ट आपण नल ठेवलं म्हणजे काय त्याचा एरर काय दावणारच नाही आणि व्हॅलिड फॉल्स.
व्हॅलिड फॉल्स नाही ठेवलं तरी चालेल, कारण की अगोदरच तो फॉल आहे. आता नेक्स्ट if, आता त्या इफमध्ये काय करायचं आहे, आपण इनबिल्ट वापरूया, सगळं बघूया. E dot not email dot includes, म्हणजे ईमेलमध्ये जर का ॲट the rate symbol नसेल तर or or email dot includes not email dot includes आणि त्याच्यामध्ये आपण पाठवलं त्याला डॉट. जर का त्याच्यात डॉट नसेल तर सेम व्हॅलिडेशन इथं टाकायचं, गेट युजर इम, इथं येणार आहे आपलं ईमेल एरर. आता इथं मेसेज काय टाकायचा, एंटर व्हॅलिड ईमेल टाकू, लय मोठा नको, एंटर व्हॅलिड ईमेल आणि त्याचं <clears throat> validation false ठेवलं. नेक्स्ट काय आहे, त्याचा एल्स ब्लॉक सेम असणार आहे, एल्स ब्लॉक त्याचा ईमेल एरर नल असणार आहे. आता if next if कशासाठी, आपण जे व्हॅल्यू व्हॅलिड व्हॅलिडेशन लावली ना ती बुलियन व्हॅल्यूमध्ये स्टोअर केले. इफ जर व्हॅलिड असेल तर अलर्ट बॉक्स दे. अलर्टमध्ये काय टाकायचं, डबल कोटमध्ये फॉर्म सबमिटेड सक्सेसफुली. हां सॉरी, हा पहिलाच आहे. नेक्स्ट आपण करूया गो लाईव्ह. असं का म्हण येतंय, असे का म्हण येतंय, हां राईट, कारण की आपण जे एसची फाईल ही केली. आता या ह्याला स्क्रिप्टमध्ये dot slash zero zero three H T M L नाही भाई, जे एस पाहिजे आपल्याला. सेव्ह केल्यानंतर गो लाईव्ह केलं. हां आता तर पहिल्यांदा एक दाबू आणि ईमेलमध्ये काय पण टाकू, तर सबमिटेड. ते बरोबर तर आहे.
May be tool x बघूया, कधी दुसऱ्या फाईलमध्ये कोड लिहिल्यामुळे होत असेल. सेव्ह केलं. सो सापडली चूक मला. काय झालं आहे माहिती आहे का, आपण ज्यावेळेस तिथं ॲक्सेस केला आहे ना त्यावेळेस आपण त्याची व्हॅल्यू पाहिजे होती मला. मला वाटतंय मी गडबडीत चेकच नाही केला. सेव्ह केल्यानंतर जर का इथे आलो आणि एक टाकलं, ईमेल असा टाकला, okay, user name must be at least three character. Con confirmation box मी आत्ता त्यासाठी वापरायला की याचा वर्क होतं आहे का नाही बघायसाठी. सो याला मी कमेंट करतो. आता आता नाव टाकतो पण ईमेल टाकत नाही. ओके, तर ईमेल वर्क होतं आहे. Omkar Mohite पंचेचाळीस at the rate Gmail dot com, form submitted successfully. Okay आलं. तर अशा तुम्ही व्हॅलिडेशन्स लावू शकता. सो अशा प्रकारे तुम्ही व्हॅलिडेशन. तर तुम्हाला असाइनमेंटमध्ये काय काय आहे, असाइनमेंटमध्ये काय काय करायचं तुम्हाला की जेंडर व्हॅलिडेशन्स लावू शकता, नेम व्हॅलिडेशन्स लावू शकता, फोन नंबर व्हॅलिडेशन्स की only only digits allowed, only allowed. Next काय आहे की की तुम्ही सी एस एस वापरून व्हॅलिडेशन लावू शकता की तुमचा जो ॲड बॉर्डर्स रेड, जसं की मी तुम्हाला सांगितलं की टॉगल टॉगलचा एक प्रोग्राम घेतला ना तशा टाईपमध्ये तुम्ही टॉगलिंग करू शकता. नेक्स्ट काय आहे की जसं की तुम्ही ड्रॉपडाऊन सिलेक्शन, ड्रॉपडाऊन एक एक तरी ड्रॉपडाऊन सिलेक्टेड पाहिजे, ड्रॉपडाऊन सिलेक्शन्स व्हॅलिडेशन्स लावू शकता. या तुम्ही असाइनमेंट करू शकता. सो हे तुम्ही करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा trail And Teach चॅनलला.